Конечно, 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 साडेतीनशे वर्षाच्या भूमी शे सातशे वर्षांच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शेतकरी ग गरजाली केली ती महाराष्ट्र विषय नाही गणजीला ना असा सुट्टी नाही जरी गरजाली केली त्यांना आता सुट्टी नाही आता एकच आहे उद्याच्या तुमच्या वसळ संघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द ठरणार आहे की या निवडणुकीमध्ये वैश्य भाषांना सव्वा टक्के फराभूत करा सांगतो आणि आपल्या सगळ्यांची नजर घेतो जय हिंद जय